स्वामी श्री गोविंददेव गिरी महाराज यांनी भारतीय संस्कृतीचा प्रसार करण्याचा महायज्ञात समिधा अर्पण करण्याचं कार्य सातत्याने केलंय. स्वामीजींकडून देशाची आणि भारतीय विचारांची सेवा यापुढेही घडावी अशा शब्दात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांना अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. आळंदी येथे आयोजित गीता भक्ती अमृत महोत्सवात ते बोलत होते. कार्यक्रमाला सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, अयोध्या येथील कांची कामकोटी पीठाचे शंकराचार्य विजयेंद्र सरस्वती महाराज, अवधेशानंद महाराज, हरिभक्तपरायण मारुती बाबा कुरेकर, राम मंदिराचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंद देवगिरी महाराज, रामदेव महाराज, रमेशभाई ओझा, आमदार उमा खापरे, माजी मंत्री बाळा भेगडे, गिरीधर काळे आदींची उपस्थिती होती. संत ज्ञानेश्वर महाराजांपासून तुकाराम महाराजांपर्यंत सर्व संतांनी भागवत धर्माची पताका फडकवत ठेवली. ज्या भूमीतून हे कार्य झाले त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या भूमीत अनेक संत एकत्रित आलेत असं नमूद करून उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, भारतातील सर्व संतांनी आपले जीवन भारतीय जीवन संस्कृती आणि मूल्यांच्या प्रचारासाठी दिले. स्वामी श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांनी 81 देशात लाखो लोकांपर्यंत भगवद्गीता पोहोचवण्याचं कार्य केलं. ज्या संत ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेला सामान्यांपर्यंत त्यांच्या भाषेत पोहोचवलं त्या माऊलीच्या भूमीत गीता प्रसाराचे कार्य करणाऱ्या विद्वानांचा सत्कार होणं हा चांगला योग आहे. स्वामी श्री गोविंददेव गिरी यांनी राष्ट्राची आणि सृष्टीची चिंता केल्याने त्यांच्या अभिष्ट चिंतनासाठी मोठा जनसमुदाय उपस्थित आहे असं फडणवीस म्हणाले. स्वामी श्री गोविंददेव गिरी महाराज यांनी आपल्या मधुरवाणीने अध्यात्म विचाराच्या प्रसाराचे कार्य केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करणाऱ्या स्वामी गोविंददेव गिरी महाराजांच्या हातून यापुढेही देशसेवा घडावी अशा शुभेच्छा सहकार मंत्री श्री वळसे पाटील यांनी दिली आहेत.
सर, मंदिरामध्ये आता दर्शन घेतलंय, काय एकंदरीत मागणी केली आहे?
असं आहे की माऊलीच्या चरणी मागणी करावीच लागत नाही. या ठिकाणी येऊन केवळ डोकं टेकवल्यामुळे आपल्याला आत्मिक आनंद देखील मिळतो आणि आपल्या सर्व भावनांचं समाधान देखील होतं. त्यामुळे तोच आनंद प्राप्त करण्याकरता या ठिकाणी मी आलो आणि आता हे दर्शन घेतल्यानंतर आज पूज्य गोविंददेव गिरीजींचा जो काही एक सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा चाललेला आहे त्यानिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या कार्यक्रमात मी सहभागी होणार आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर इंद्रायणीचा प्रदूषणाचा खरं तर मोठा प्रश्न एकंदरीत निर्माण झालेला आहे. यावर
मला आता त्या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे आणि विशेषतः गुरुवार शुक्रवारच्या दरम्यान जास्तीत जास्त एफ्लुएंट त्याच्यामध्ये येत आहे अशा प्रकारची तक्रार देखील मिळाली आहे. आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू.
गेल्या काही दिवसांमध्ये अनेक गुन्हेगारीचे प्रमाण वाढताना दिसून येत.
हे कुठे मंदिरामध्ये सगळं त्याच्यावर काल बोललोच आहे मी, मंदिरात या गोष्टी नको.